Hello, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे. कशाला चाललो आहे ग मलाच माहीत नाही. मला घेऊन चाललेत सरप्राईज.
सरप्राईज.
पावसला घेऊन चाललेत, म्हणजे <laughs> ओनली सरप्राईज घेऊन चाललेत मला. कशाला कॅशियर कशाला घेऊन चाललेत, काय काय शॉपिंग करायला घेऊन चाललेत मला माहीत नाही.
<laughs> ते आता नाही सांगणार.
आणि मला म्हणतात surprise, but for what I don't know, tell me.
You shouldn't know. It's okay. तुला नाही माहिती, it's okay. You shouldn't know it.
Okay, तर आता काय झालं माहिती आहे, छोट्या सगळ्या पिल्ल्यांना घरी ठेवलेलं आहे आणि आम्ही सर्व मोठे जण फक्त पळून आलो आहेत, झोपलेत.
Not
एक आईला मस्का मारत होता
<laughs>
<laughs> पण त्याचा मस्का फुकट गेला, कारण सांगितलं एक बच्चा नाही तो बाकी के बच्चे भी नाही.
होय, बस सोडल्या वाटतं ना.
आता इथे पुढे बसलीये हे बघा हिरोईन
बस सोडल्या नाही, प्रायव्हेट बस केली.
रंजना संजना, आणि हा भाऊ आहे गाडी चालवतोय.
मग ते असं का लिहिलंय? प्रायव्हेट बस आहे ती. लिहिलं आहे
बघा मोठे मोठेच आहेत सर्व.
किती कलर नाव लिहिलं आहे.
इकडे अश्विनी आहे, श्रेया आहे आणि सुगंधा उर्फ मयुरी पेटकर. तर असे आम्ही सर्वजण चाललोय आता कारने पावसला. आता ह्यांचं सरप्राईज काय आहे, let's see. चला आता एक बच्चा म्हणजे कुठला बच्चा माहितीये, नेहमीचा अतरंगी बाबू शुभम. तो खूप मस्का मारत होता आईला, पण मस्का फुकट गेला.
आज जाम झोपली उर्वी. उर्वी मस्त झोपली म्हटलं आज.
कारण शुभम आला असता तर मग पाठून स्वरूप आला असता, मग उर्वी आली असती, असं आहे.
या.
ओके, श्रेया पण बच्चे कंपनीच आहे, पण ती आहे ना गुपचूप आलेली आहे, <laughs> सगळ्यांना फसवून आलेली आहे मोठी बनून.
थोडी मोठी बनून.
बघा
पावसला मार्केट आहे आणि तिथे आपल्याला हव्या असणाऱ्या सर्व वस्तू मिळतात. पावस ST स्टँडला आपल्याला लांब पल्ल्याला जाणाऱ्या गाड्यांचं तिकीट देखील मिळतं. माझ्या बहिणीला मुंबईला जाण्यासाठी तिकीट काढायचं होतं आणि आम्हाला थोडीशी शॉपिंग देखील करायची होती.
बसची म्हणजे तुझी पण मागे जाऊ.
कुठे जाताय?
तिकीट काढायला आलो आणि तुम्ही पाहू शकता काम चालू आहे. पावस ST डेपोचं काम चालू आहे. सर्व बंद,
मोबाईल सगळं बंद आहे लावलं.
हा, आम्ही ह्याच्याकडूनच.
इकडे बंद, इकडे बंद. आता कुठे जायचं? तिकीट नाही, सुगंधाचं तिकीट पण नाही आता.
चल उसाचा रस पिऊया.
हा चलो आता उसाचा रस प्या, सगळं बंद. हा हा, मोबाईल रिपेअरिंगला टाकलेला आहे अश्विनीचा मोबाईलचं दुकान पण बंद. आता काय उसाचा रस प्यायचा? हे मला सगळ्यांमधलं थोडं थोडं द्या, सगळ्यांसाठी घ्या.
तुला
मी नाही, मला फक्त थोडंसं असंच द्या, मी वरून पे.
गरमीच्या दिवसात ऊसाचा मधुर रस म्हणजे जणू अमृत.
थंड थंडगार थंडगार उसाचा रस.
आम्ही सर्वजण ऊसाच्या रसावर तुटून पडलो.
मस्त आहे ना?
चांगला आहे का टेस्टने?
मस्त आहे.
केक घेत आहे का?
इधर एक
अयंगार केक शॉप.
ये
वो
1 किलो 600 रुपये.
तो घे मग.
हाँ बस.
नाही. Happy birthday Geeta.
हां.
हेच ते होतं Surprise, कारण आज माझा होता birthday आणि श्रेयाला माझ्यासाठी birthday केक घ्यायचा होता.
GEE. आपण आईस्क्रीम घेणार आहे ना? नाही.
हा.
मी माझे देते.
यो पेईंग.
अगं दिले, थांब ना जरा.
चला, बरं झालं.
तुमच्या दोघांना माझ्याकडून birthday पार्टी.
मी सांगितलंय, ऐकत नाही माझं. म्हणजे दिसतं केक हवा.
इथे नाही मिळत पावसला, ते रत्नागिरीला जावं लागलं असतं.
नाही, तिला काय सरप्राईजच आहे.
अगं.
आला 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 तो बघ. झालं काय शॉपिंग झालं? अजून काय घ्यायचं आहे?
हो.
झालं काय शॉपिंग? काय नाही घ्यायचं अजून?
ए मम्मा, ए मम्मा.
राईस केक घेतात.
हे आईस्क्रीम कुठे घ्यायचं? कुठलं अमूलचं नाही ना? अमूलचं इकडे भेटतच नाही, कुठेतरी भेटतं पण. कसलं आहे?
कुठची आहे?
Family pack, family pack, family pack नाही. चला.
तिथे पुढे भेटू शकते.
कंपनी कुठली? हां ठीक आहे. काय करणार, इथे तुला भेटणार नाही अमूलचं.
हो, माहिती आहे.
राजभोग.
राजभोग चालेल ना गं?
अच्छा, अजून बघूया.
अजून
व्हॅनिला आहे,
अजून
एक व्हॅनिला आणि
राजवाडी आहे,
राजवाडी, सीताफळ आहे,
सीताफळ आहे, बटरस्कॉच आहे.
बटरस्कॉच. सीताफळ घेऊया आपण एक, दोन घेऊ.
एक बटरस्कॉच घेऊया आणि एक राजभोग घेऊया.
ठीक आहे. फॅमिली पॅक घ्यायला गेलो आम्ही, पण अमूलचं पण नाही आणि हॅवमोरचं पण नाही. दिशा आणि अमूलच्या मानाने या किंमतसुद्धा जास्त आहे.
किंमत जास्त आहे.
आणि आता पाहूया घरी गेल्यावर ह्याचं टेस्ट कशी आहे.
काय माहिती नाही.
माहीत नाही दिनशा दिनशा, कारण मी या कंपनीचं कधी आईस्क्रीम खायला घेतच नाही आहे, त्यामुळे माहीत नाही. काय गं नाव आहे? दिनशा.
दिनशा.
हां, दिनशा. तर पाहूया. ॲक्च्युली सुगंधाचं मुंबईला जायचं तिकीट काढायचं होतं, पण बॅड लक, इथे पावसचा ST depot पण बंद.
आणि त्यामुळे जावं लागणार होतं रत्नागिरीला. मग आता आम्ही रत्नागिरीला न जाता आम्ही आता चाललो आडिवरीमध्ये. आता आईस्क्रीम आपल्याला घरी ठेवावं लागेल आणि केक ते घरी ठेवून मग आता आडिवरेमध्ये चाललो आम्ही.
हो, मी उतरणार. तिघ आता उठली असतील आणि मग आहे ना ते येतील, त्यांचा भरोसा आहे, येतील.
<laughs> काय झालं आता? तू फक्त घरी आईस्क्रीम ठेवायला चालली आणि केक?
नाही, मी येणार नाहीये, पण अगर मी तिथे उतरली ना आणि त्यांनी मला बघितलं ना, मग ते तिघं पण येतील, घुसतील.
अच्छा, अगर अगर हां, अच्छा, मागे लागतील.
हा, मग जरा मागेच उतरा मला.
<laughs> मग आता तू आईस्क्रीम ठेवायला गुपचूप जा, आम्ही मग तशीच गाडी घेऊन पुढे जातो.
हा.
गावखडीच्या एका बाजूला आहे पावस आणि दुसऱ्या बाजूला आहे आडिवरे. जर पावसला काही काम नाही झालं तर आम्ही आडिवरे गावात जातो. आता आम्ही गावखडीत पोहोचलो होतो आणि तिथून पुढे मग आडिवरे गावी जाणार होतो.
काही
कंपनी येईल आता बाहेर घरातून.
जास्त पुढे नाही थांबवायचं.
हा, आणि दिसलं मग
आला.
चलो, घर आलेलं आहे. आता श्रेया तू गुपचूप जा.
थांबो थांबो. काय?
आणि बरोबर इकडेच थांबवली.
हा मामाला
नाही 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 नाही, कंपनी आतमध्ये आहे.
काय?
कोणाचं लक्ष नाहीये.
मग जाऊ आम्ही.
जा पळा.
नाही नाही,
हे आलं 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 आलं.
पळा पळा.
बाय.
काय का करू ना.
कुठे चालले?
<laughs>
तोंड शुभमचं तोंड असं, तोंड असं शुभमचं.
पेटकरवाडी.
हा इकडेच आहे, सचिनच्या इथेच आहे.
हा, तो बोलला मला आज पूजेला ये म्हणून.
सचिनच्या इथेच आहे.
सचिन
आडिवरे गावी जाण्यापूर्वी लागतं कशेळी गाव आणि तिथे आम्हाला तेलाच्या घाण्यावर तेल घ्यायचं होतं.
क्या लेने का है तेल? तेल घ्यायचंय.
डिफेन्स
आपण बांधाच्या पुढे.
कोण डिफेन्स केला म्हणजे
द्या पैसे द्या. हो पैसे द्या.
<laughs>
आहे का पैसा?
द्या.
जा ते बघ तिथे.
कुठे तेल?
म्हटलं अरे मला वाटलं तू आलास का काय?
वरती.
हा काय, ठीक आहे, ठीक आहे. येईल मी गुरुवारी, येईल दोन गुरुवारी. फिरत फिरत आलोय. म्हटलं अरे इथं जुन्या रस्त्याला आपण आलो ना. मी म्हटलं.
काय ना पैसा ते सांगतो.
हे कुठे आहे? सगळं बंदच की का आज? आहे का उघड? काय चाललंय काय? जिकडे जातो तिकडे सगळं बंद. मग आता सगळं बंद का आज जिकडे जातो तिकडे?
फोन नंबर करून तरी विचार.
का आता येताना बघायचं? चलो, वाटतं छान नाही इथे कशेळीला. इकडे दुकानांची सगळ्या नावं अशीच आहेत. गारवा, गारवा सुपर मार्केट, हॉटेल गारवा. आज सगळंच बंद आहे. जिकडे जातो तिकडे बंद बंद. काय चाललंय काय? छान वाटतं एकदम.
कशेळी गाव म्हणजे माझी बहीण संजना फोडकर हिचं ते सासर आणि तिथून पुढे मग गेलो आम्ही आडिवरेच्या दिशेने. गावखडी गावापासून कशेळी 7 ते 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुढे तिथून तेवढंच अंतर आडिवरे गावी जायला लागतं.
जाते का घरी आपल्या?
परत जाताना जायचं असेल तर 2-4 दिवस राहू शकतो आपण.
19ला सगळं खाल्लं. हे मस्त वाटतं ना इकडे, एकदम पाणी छान वाटतं एकदम.
चांगलं
कशेळी गाव. चलो आडिवऱ्यात आलो आम्ही.
तो नाही बाबाचे गोड्या करतो.
ही अशी गुरं गावालाच दिसतात नाही रस्त्यावर. <laughs> मुंबईच्या रस्त्यावर दिसतील का अशी गुरं? ते आपल्याला हॉटेल आहे, हॉटेलमध्येच जायचंय.
बुकिंग करायचं ना तिकीट.
बुकिंग तिकडेच आहे.
पण इथे सुद्धा नेटवर्क नसल्यामुळे तिकिटाचं बुकिंग झालं नाही.
ओके, इकडे नेटवर्क नाही आहे त्यामुळे कॅशियर तूच.
हा बांधून
हे आणि ते छोट्या ना, छोट्यांना नको,
छोट्याला शेवपुरी बनवते घरी.
छोट्यांना शेवपुरी, त्यांना नको वडापाव.
ए छोट्याला शेवपुरी बनवतेस ना घरी? बटाटे शिजायला लागेल. बटाटे आहेत ना?
बटाटे आहेत.
हा घेऊया बटाटे.
आणि मग रडतील ती. अगं छोटी रडतील ती.
शेवपुरी बनवून
ओके बनवून दे चल.
फक्त हे पाहिजे, तिखट डाळ आणि बटाटे. कुठे घेऊया?
हे बघा <laughs> आंबे पोचवत आहेत डायरेक्ट ट्रकवर बसून बसून. काय झालं?
गरम म्हटलं आहे ना.
वडा गरम आहे, घेतला वडा?
आता 5 मिनिटात आपण घरी पोहोचू. पाण्याची बाटली आहे आपण.
पाय नाही आणली ना. काढले ते बॉर्डर गरम होतात ताई. मावशी येतात म्हणून पण चालेल.
प्रवासामध्ये वडापाव कोणाकोणाला खायला आवडतं? कोणालाही आवडतं वडापाव.
मस्त आहे पण ना.
गरम आहे, खूपच गरम आहे. व्हिडिओ बघतील आणि म्हणतील वडापाव.
नाही, त्यांच्यासाठी घरी शेवपुरी बनवायची.
खायला या. आडिवरे गावामध्ये पण नेटवर्क नाही आणि नेटवर्क नसल्यामुळे इथे सुद्धा सुगंधाला तिकीट मिळालेलं नाही आणि मोबाईलला नेटवर्क नाही, वोडाफोनला पण नेटवर्क नाही आहे, त्यामुळे माझे पैसे वाचले.
काय बाबा लागतोय काय नेटवर्क?
<laughs> गावाला आल्यावर इथे हाच प्रॉब्लेम होतो. एकतर कोणीसुद्धा आता आपल्याला पैसे पे करतात तर ते जीपे ऑनलाईन पेमेंट असतं, ऑनलाईन पेमेंट असतं. आणि गावाला पण सगळीकडे आहे, आता सगळीकडे ही सोय आहे, पण मोबाईल नेटवर्क सगळीकडे नसल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. तेल घ्यायला गेलो तिथे पण दुकान बंद, तेलाचा घाणा आहे ना ग तो. आता आम्ही परतताना म्हणजे परत चाललोय ना घरी, तर आता जाताना बघूया उघडा आहे का. आडिवऱ्यातून आता आम्ही कशेळीत जाऊ, कशेळी येते आता. अय्या, हे आंब्याचं झाड बघ पूर्ण झोपले आहे, पण ते मूळ पण मुळासकट बाहेर आलंय, तरी पण जिवंत आहे. हे बघ ना, पूर्ण बाहेर आलंय ते.
हो, मग याची एवढी जास्त मोठी नाही वाटत आहे, छोटीशी तुटली असतील ती आधी.
हा, तरी पण बघ ना ते आतमध्ये अर्धी मुळं असतील. कसं बाय ते पौडलं एकदम, झोपलंय पूर्ण खाली. बापरे, बघ आहे का बघ उघडं आहे, नाही आहे. फोन करून बघ, पण फोन लागतच नाही ना इकडे. होय,
नाही नाही, चला घरी.
ते तेल नाही आणि फोन करायचं. एअरटेलचं टॉवर आहे समोर, पण नेटवर्क नाही आहे. कोणाचा फोन आहे, कुठला आहे? सगळ्यांचे वोडाफोनच आहेत ना. चला आता घरी, काय फायदा नाही.
तेल बिल काय नाही भेटलं.
अशा रीतीने नेटवर्क नसल्यामुळे आज आमची कोणतीही कामं झालेली नाहीत आणि आम्ही निघालो परत गावखडी गावी.
हा गावातला रस्ता, मेन रोड आता बाहेर आहे.
आंबे पडतात अजून.
आणि मी ATM card पण घरी विसरले.
आता गँग बघा कशी येईल ती. हा
थांब, पुढे येऊ नको, थांब पुढे येऊ. झोपला नाही का? माग
हा, काय काय
थांब, येऊ नको मध्ये. हा जाते मागे.
काय जाऊ दे,
जाऊ दे आणि येऊ.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
येऊ दे, गाडी गाडी, हा येऊ दे आणि जाऊ दे. हा
आई ना त्याच्यातच
माकडं बघ कशी ती बघ, सगळ्या माकडांना आम्ही फसवले.
हे हे बघ, हे मोठं माकड सगळ्यात.
माकड बघ
हे सगळ्यात मोठं माकड.
ते बसलाय पण कसा. काय आहे तेच ना,
हे लबाड माकड.
सगळ्यात लपण.
ते शोभत पण माकड बसलाय कसं ते ऍक्टिंग, दात सवय डोळे.
ओके, मग चल मग चल. माकडानो
Thank you.
thank you.
तुम्ही येईपर्यंत दीदीने एक बेसुरा सॉन्ग गायला.
हा
तुम्ही येईपर्यंत दीदी बेसुरा सॉन्ग गायला.
कसलं
बेसुरा सॉन्ग या स्वरूप आणि शुभमची भांडणाची सॉन्ग. प्लीज.
हे पापड सुकले, बघू तुझे पापड.
अर्धे मी ठेवले, अर्धे ठेवले, अख्खे होते ते.
अरे वा छान, मस्त ग, घरी बनवलेले पापड, छान छान.
हे तुकडे ठेवले.
आम्ही केक वगैरे आणलेला आहे. काही वस्तू आम्हाला नाही मिळाल्यात कारण फोनचा वगैरे प्रॉब्लेम होता. आता केक कशासाठी आणला आहे ते तुम्हाला सांगायचं राहूनच गेलं. माझा बड्डे आहे आणि बहिणीचा सुगंधाचा, तिचा बड्डे पण 2 तारीखला झाला, तर त्यासाठी केक आणलेला आहे. तर या मग माझ्या बड्डेला.
हे उठ ना.
कपूर
नवीन मागवलं.
तो फोटोग्राफर कुठला आहे?
तिकडे बघ.
ओला.
बोलल्या बाबू.
ए बस ना रे.
ओला आहे ओला.
तू पण नको तेव्हा बरं उचललास ना तू.
पूर्वी
दोघांसाठी आणलेलं इथे बस.
माई पण लिहायला सांगितलेलं.
गेल्या वर्षी पण एकत्र केला होता.
जाऊ दे, काय नाही.
त्याला गीता पण नाही आलेली का?
गीता काय नाव लिहिलंय?
हे बस. हिचा birthday 2 मेला झाला आणि माझा 6 मेला. तर आज आम्ही छोटासा म्हणजे एवढं करतोय birthday. आणि दरवर्षी आम्ही असं करतो की 2 मे आणि 6 मे 2-3 दिवसाचाच फरक ना, दोघींनी एकत्र करतो birthday. घे हातात घे.
काय करून रे?
म्हणतो नेहमी.
Happy birthday to you, happy birthday to you, happy
घे घे.
Happy birthday dear ताई माई.
birthday dear Geeta मावशी and my मावशी, happy birthday to you.
Happy birthday to you.
आता काय माहितीये, नेहमी आम्ही भांडत असतो,
आता दोघांनी एकामेकांना भरवायचं.
हे घे.
अरे मी पण बनणार मोठी घोडी.
आता भांडत असतो, पण आता आहे ना एकमेकी हा
असं एकामेकांना भरवत असतो.
बरं होतं.
माझं भांडून झालेलं आहे आता.
असं नाही की लहान मुलांचेच भांडणं होतात, मोठ्या बहिणींची पण भांडणं होतात.
कायमची.
ए
आता बाकीच्यांनी घ्या चला.
लहान आहे पण आधीच सांगला.
नाव लिहणारा पण कामगार होता काय?
मॅचिंग मॅचिंग ड्रेस वर.
घे ना.
बस ना.
काय मॅचिंग?
आपण तुझ्यासाठी नको नको.
मला नको मम्मा.
कसं होतं केक?
हे इकडे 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 इकडे.
तू नको मामा.
सांग जरा.
अश्विनी इकडे, अश्विनी इकडे
पप्पा पाहिजे.
हा
कशी नाही तो?
ये इकडे. हा हा, पण मी पण बनवते. घे हे घे घे घे.
ए,
ते बघ, ते बघ काय, ते बघ काय.
लावून ना. हवंय?
ते आता लावायचं यायचं.
खाल्ला.
अरे घे ना एवढं घे.
पोटात जागा नाही.
लावू दे मला.
श्रेया धर, श्रेया.
अरे माझ्या
ठीक आहे मला
तर थोडासा थोडासा
पोटात अरे बाजूला.
आईला द्या.
दे.
धर.
मस्त आहे
आईला दे.
मी भात नाही खाल्ला.
इकडे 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 इकडे.
तुम्हाला तरी
भिंगे भिंगे रे.
ड्रेस खराब होईल.
हा पण मस्तच आहे केक.
मस्त आहे.
छान आहे.
तुझ्या तोंडात टाकल्यावर मस्त वाटतं.
बरं आहे. आई
ती गाडा पडली.
आडाची काल.
ते बघा तुझ्या ए.
खाली झाल्यावर.
ही बघा कशी केक खाते. ए खा केक खा अश्विनी,
हा,
अरे तुला दिलंय, मला नाही दिलंय.
असं काय मला नाही दिलं.
तू खा, तू खा.
खा खा खा. तिला वाटायला ठेवलेलं आहे.
ते.
हे केक कसा आहे?
तू सगळ्यांना खोकला दे.
अरे हे नाही नाही, बघ बघ बघ, चेहरा बघ कसं करते.
ते बघ, ते बघ काय.
दरवर्षी मे महिन्यात आम्ही सर्वजण असे एकत्र येत असतो आणि या दिवसांची वर्षभर वाट पाहत असतो.